राजेंद्र पिसाळ.
काय म्हणला? तर मोठ्यानं होईल की.
निकिता राजेंद्र.
अहो, होय की, धमकी द्या, हाय का घाबरलो की. उगाच म्हणलं मोठ्यानं म्हणा, बिचारी वरडायला लागली. हा, लोकांना छान घ्या. थांबा थांबा, बसू का इथं? चहा पिऊन येऊ मळेगावला जाऊन, प्यायचं राहिले.
महादेवाच्या पिंडीला सोन्याचा कळस, राजेंद्र माझे वृंदावन, मी त्यांची तुळस.
वा, जोरदार टाळ्या. वहिनी, थोडं पुढे पुढे या, रशीच्या बरोबर चिटकून थांबा.
चहा में कॉफी, कॉफी में दवा संतोष.
ए, चहा में कॉफी. वहिनी थांबा, तुम्हाला मागे येऊन बोलला पण बरं बसून. अहो, आधी नाव सांगा. चहा में कॉफी.
लक्ष्मी संतोष पिसाळ. नाव घे.
नाही, दोन चार शिव्या द्या आता. आता ह्यांनी काय केलं, नाव घेतलं की वहिनी. अरे बाबा, गावाकडे काय बोलायचं नाही म्हणलं, पण रोजची सवय काय जात नाही.
चाय में कॉफी, कॉफी में दवा, संतोष पाटील प्रेम की संसार की हवा.
भाऊ वहिनी.
प्रीती चंद्रशेखर पिसाळ.
वहिनी, तुमचा आवाज लय भारी आहे हो. नमस्कार, मी प्रीती, आजच्या ठळक बातम्या.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, चंद्रशेखर पाटलांचं नाव घेते होमसाठी खास.
वा, जोरदार टाळ्या, खूप छान.
उर्मिला अशोक पाटील.
काय टेन्शन आहे का? असं की जरा वहिनी आहे का?
अत्तर अत्तर पान कत्तर कत्तर जाळ.
आता रात्र काय, थांबा, नीट होऊ द्या, लय गडबड आहे बाबा तुम्हाला.
अत्तर अत्तर पान कत्तर कत्तर जाळ, बंधू हिंडाले हिंदुस्थान, अशोक पाटील मिळाले रत्नाची खाण.
जोरदार टाळ्या. कुठे आहेत, आले का? बोलवतो थोड्या वेळाने, थांबा, आता लय उशीर झाला.
अश्विनी नीलकंठ यमगर.
बर, काय नाही, उखाणा घ्या वहिनी.
तिरंगी झेंड्याला वंदन करते वाकून, नीलकंठरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
वा, जोरदार टाळ्या, खूप छान.
उषा मंगेश कुंभार. शून्यातून शून्य गेले, खाली राहिले शून्य. मंगेश कुंभार पती मिळाले, हेच माझे पुण्य.
वा वहिनी, लय सोपा पाठ केला राव. शून्यातील शून्य गेले की राहिले शून्य. लय हुशार आहे वहिनी.
रेवती योगेश लोंढे.
हा वहिनी.
छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, योगेशरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
जोरदार टाळ्या. इकडे घ्यायला काय करता, युट्यूबला टाकायचं यांच्या.
रोहिणी बाळासाहेब पिसाळ. ध्येयाची स्वप्ने प्रत्यक्षात आली, बाळासाहेबांच्या सोबतीने झाले भाग्यशाली.
काय म्हणलं वहिनी, मेळ बसला का? माझं लक्ष नव्हतं, बसला पण त्याच्या. हो वहिनी, किती भांडायला लागला बाबा.
राणी प्रमोद पिसाळ. धरतीचा केला कागद, आकाशाची केली साई, प्रमोद पाटलांचं नाव घेते पार्थ सार्थकची आई.
वा, आता दिला वाचत बसला असतो गाणे सगळे. पोरांची बी नाव सांगितलं.
स्नेहल सत्यवान.
काय झालं वहिनी, आजारी आहात का तुम्ही? नाही ना, मग जरा मोठ्यानं होऊ दे.
नेहल सत्यवान मोरे. राजहंस पक्षाचे गुंजगुंज डोळे, सत्यवान पाटलांचं नाव माझ्या हृदयात कोरे.
सुरेखा उल्हास पिसाळ. जन्म
वहिनी तिकडे काय बघा. हा, काय काय खाली बघायला हो, म्हणून तसं चुकवावं लागतंय.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, मनोजरावांचे नाव घेते शिवजयंती दिवशी.
असू द्या, शिवजयंतीचं नाव घेतलं मग काय बोलत नाही तुम्हाला. कशात काय फटक्यात काय मिळत नाही बसला.
संगीता किरण राऊत.
राऊत वहिनीला हसायला लागला बाबा. पैठणी येते काय की तुम्हाला?
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, किरण रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा, जोरदार टाळ्या. वहिनी काय चाललंय? निवांत आहो का? शेतात काय म्हणते काम बिम चालू आहे ते का?
चालू आहे.
बर, घ्या आता नाव सांगून उखाणा.
सुप्रिया प्रमोद पिसाळ. जाई जुईचे फुले वेचते वाकून, प्रमोद पाटलांचं नाव घेते, सर्वांचा मन राखून.
वा, जोरदार टाळ्या. वहिनी डायरेक्ट पार्लर मधलं इथं आला का? अ मस्करी केली हो का, लगेच पुसायला लागलं त्या. अहो तसं काय नाही, मस्करी करायला लोकांना हसवायला लागतंय.
गायत्री महेश राव होम मिनिस्टर आहे महाराष्ट्रात प्रसिद्ध. मी आहे महेशरावांची सौभाग्यवती.
प्रसिद्ध आणि सौभाग्यवती. वहिनी कसं व्हायचं, युट्यूबला माझे 200 व्हिडिओ आहेत, बघून तरी यायचं की.
ज्योती सूरज पिसाळ.
वहिनी लय गडबड आहे, चुकता काय की वाटायला लागले मला कुठंतरी.
चांदीच्या वाटीत खडी साखराचे खडे. सूरजरावांचे नाव घेते होम मिनिस्टरसाठी खास.
असं खडे म्हणले की पुढे असं मेळ बसवायचं.
अंजली अजय पिसाळ.
हिरो होंडा गाडी.
हिरो होंडा गाडी.
हिरो होंडा गाडी असं असतं होय. हिरो होंडा गाडी बिताडाला धडकली.
हिरो होंडा गाडी
धडकू दे, आपली आहे काय?
भिताडाला धडकली.
आमच्या यांची नटनी माझ्या साडीला अडकली.
आमच्या यांची घालतच नाही.
किती हुशार आहेत. म्हणलं फसवावं, घालतच नाही. मी तेच म्हणणार होतो, घालतच नाहीत कशाला म्हणणार. पण गावाकडच्या लय हुशार असतात, बघितलं का?
आरती अण्णासाहेब शिंदे.
वहिनी आम्ही एवढं बडबड केलं, तुम्ही काय हसला ना? तुम्हाला वाटलं ईश्वर का काय बी पाठ करून आलं ना? घ्या.
महादेवाच्या पेंडीला बेलफुल वाहिलं, बेलफुलाचं झालं ओझ, तेजस पाटील माझ्या आयुष्यात आले, हे सौभाग्य माझं.
वा, आणि कसा मेळ बसवला, असं बसवायचं असतं हो.
महाराष्ट्राची शान ज्ञानेश्वर रावांचं नाव घेते. जय जिजाऊ, जय शिवराय.
जोरदार टाळ्या.
शिवाजीसारखा पुत्र झाला, धन्य जिजाऊ तुझी कुशी. किरणरावांचं नाव घेते शिवजयंती दिवशी.
वा, जोरदार टाळ्या, खूप छान.
रामलीला विनोद ढाळे. नाव घेते नाव सासरेच माझ्या गाव गावात बनला बंगला, बंगल्या लावला चुना, चुन्यावर निसवली साडी, साडी लावला चाप, जगन्नाथ माझे बाप दारात.
रुमाल राहिलाय, पळत जाऊन आणतो बघा. इथंच आहे, इथनं मधनं रस्ता आहे.
आणि बघ माईक थर थर थर.
दारात होती जुई, किरीबाई माझी आई, ताटात होता खाऊ, समाधान माझा भाऊ, कपाटात ठेवली चैन, पार्वती माझी बहीण, पाण्याला गेली गवळण, सोजर माझी मावळण, हातात होती अंगठी, अंगठीवर होती चंद्रखून, विनोदरावांचं नाव घेते बिरमल ढाळे यांची सून.
न सांगता टाळ्या वाजवल्या वहिनी, कवा पाठ केला एवढा? ह्यांच्या एवढा मला येईल का हो? बघू का ट्राय करून? हे काय गडबड नाही ना कुणाला? बघतो एवढा येते का बघा, तुमच्या एवढा जमते का मला. घेतली चाबी, लावली कुलपाला, उघडलं कुलूप, ढकला दरवाजा, शिरलो वाड्यात. माझ्या सासऱ्याचा शिरबंदी वाडा. एवढी म्हणजे डाळ डाळीत बसरी बसरी बाजून सासरा तुम्ही स्त्री. एवढं मोठं अंगण, अंगणात गाय, गाईचं वासरू, वासराची मेक, माझी बायको सासरे ते कोणते एक. समोर बघितलं तीन माडी, बायको नसते मायाची साडी. एवढा मोठा दिवाण, दिवाणवर गादी, गादीवर बेडशीट, बेडशीटवर बशी, बशीत कप, कपात चहा, चहात पडली माशी. योगेश लोंढे त्या दिवशी लावलं तो उपाशी. समोर होता टेबल, टेबलवर होता टीव्ही, टीव्हीवर होता फोन. मेवणी सोबत मूव्ही बघितला हम आपके कोण. समोर होतं भिताड, भिताड लावलं घड्याळ, घड्याळात वाजले 12. बायको बसते आयटीत, मलाच घालावं लागतो वारा. जमलं का तुमच्या एवढं?
अर्चना अमोल क्षीरसागर. मारुतीच्या मंदिरात उदबत्तीचा वास, अमोलच्या तोंडात पेढ्यांचा घास.
दहावी.
विशाखा अविनाश घोरपडे.
अयो वहिनी, एवढा मोठा आवाज बारके तर बरं आवाज दे डेंजर आहे वहिनीचा बाबा.
मणिमंगळसूत्र सौभाग्याची खूण, अविनाशरावांचे नाव घेते घोरपडे यांची सून.
शैला दादासाहेब जाधव. आपल्या महाराष्ट्राची कुलदेवता कुलस्वामिनी अंबाबाई, आपल्या महाराष्ट्राचे छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, त्यांना प्रथम मानाचा मुजरा देऊन, प्रथम मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. झुंझुन जाते खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तार अडकी, त्याला घुंगर बारा, पान खाते करा करा, घाम येतो जरा जरा, काढते पदर घालते वाडा, कुणाला व्यापारी व्यापाऱ्याला दिले सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा आणते पाण्याला, पाणी आणते गंगाचा, वाडा म्हणते भिंगाचा, खोल्यात खोल्यात सात खोल्या, एका खोली देवघर, देवघरात आतेबाई, आतेबाईच्या मांडीवर मूल, मुलाच्या हातात फूल, फुलाचा रंग पारवा, फुलाचा रंग पारवा. दादासाहेब पाटील चाले रायगड किल्ला बघायला, तर पैठणी शालू सांगते हिरवा.
जोरदार टाळ्या. ह्यांना एक बक्षीस, एकदा जोरदार टाळ्या. योगेश, योगेश लोंढे यांच्याकडून. ते मला माझं नाव जास्त घेऊ नको, सगळे गावातली मंडळ आम्ही एक आहोत, असू दे ये तरी बी. त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. क्लासमेट आहे, ये ना ये, तुझ्याकडनं पहिलं बक्षीस, एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. तेव्हा 2 वर्ष झालं म्हणतोय होम मिनिस्टर घेऊच आपण. ह्यांना का दिलंय माहिती आहे का बक्षीस? सगळ्यात आधी ह्या उठला होता, एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी. येस, धन्यवाद. आणि छान उखाणा घेतल्याबद्दल तुम्हाला पहिलं सगळ्यांना बक्षीस भेटणार आहे.
प्रीती विकास वाघबरे.
वहिनी thank you नाही, माझी गाडी इथं आहे, जातात द्या.
नाव माझं प्रीती, गाव माझं पिंपळगाव. गावात बसते महाडी, महाडीवर नेते साडी, वेणीला लावते चाप, सयाजी माझा बाप, अंगणात लावते जाई, श्यामल माझी आई, पाण्याला चावली गवळण, स्वर्णा माझी मावळण, पाण्यात दिसली नाव, गणेश माझा भाव, भावाच्या हातात अगरबत्ती, मी विकासरावांची सौभाग्यवती.
जोरदार टाळ्या. तळ्यात म्हणजे पुढं, मळ्यात म्हणजे पाठीमागे. ओके, रेडी? तळ्यात, तळ्यात असं एक दोन आणि पलीकडचा. ओके, मळ्यात. वहिनी थांबा, चालू व्हायच्या आधीच आउट व्हायला लागलं. ओके, तळ्यात मळ्यात मळ्यात. ओके, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. दोन. तुम्ही नाही नाही बाबा, तुमच्यापाशी उभं राहायचं का लगेच टेन्शन आले मला जास्त. वाटायला मोठ्या नाही नाही म्हणून इकडे नको बाबा, लय डेंजर दिसतात. इकडे आउट झालेलं बी कळणार मला. वहिनी पलीकडे सारखं थोडं. ओके, हो चला वहिनी पलीकडे. रेडी? तळ्यात असं एक दोन. आणि तिकडे कोण बसून घ्या. धन्यवाद. वहिनी जेवला का? जेवला का नाही वहिनी? तुम्ही बंदा बॉम्बला तळ्यात हॅलो नका गेलं तरी एवढं बोललो तरी.
दोनदा.
वहिनी हा बसू दे की बाई, बस, त्यांना परत बोलवायचं. हा ओके, ऐक तिला दिसेना, तू इकडे बस बाळा. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. वहिनी उशिरा उड्या मारता काय? असं करा नका वहिनी, असं बघते पटकन येते मागे. ओके, तळ्यात. एक ते आउट झाली बाई, मला कुठं पैठण देणार आहे. ओके, मळ्यात तळ्यात मळ्यात. काय होतंय? तळ्यात मळ्यात मेळच लागत का? असू द्या, बसा. धन्यवाद. सगळ्या इकडे या वहिनी, जवळ जवळ या इकडे. ओके, तळ्यात. वहिनी का यायचा? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. असं धन्यवाद. 1 2 3. ननंदबाई बघितलं. तळ्यात तळ्यात. हा हळू नाही बोलत हो, लय बांधकून जाईल बाबा. तळ्यात नाही असू दे, हळू बोललो होतो, बरोबर आहे त्यांचं. ओके, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. असं असू दे. हा तळ्यात. एक आउट झाले, आउट झाले की आउट. धन्यवाद. आता कोण तुम्ही आउट कर तिकडे सारखा वहिनी जरा उड्या मारल्या की वजन कमी होत असते हो. हा उड्या बी मारा येत नाही, वजन वाढल्या उड्या मारा येत नाही म्हणून मारा म्हणलं. ओके, मळ्यात तळ्यात तळ्यात. असं 1 2. तुम्ही बी छान वाटलं आलात, इकडून जावा. इकडं कोण गेलं? हा ह्याच गेलं शेजारचं. केलं का आउट? घरी एक तरी जाऊ द्या. ओके, रेडी? तळ्यात. म्हणजे सगळं हुशार आहे. मळ्यात तळ्यात मळ्यात. असू दे. हा एक चान्स आता आउट द्या ना, पटपट उड्या मारा. मळ्यात लय हुशार आहेत बाबा इकडच्या वहिनी. घामाला उड मार मारू. तळ्यात. होय की, किती जरा मुद्दाम माझ्यासमोर उड्या मारताव काय? मग असे मारा म्हणलं तर आउट झालेल्या, आता कशा असं करायला दात खाऊन एकदम. तुला बी खेळायचं? बरं थांब, लहान मुलांसाठी एक गेम घेऊ. बस, फक्त शांत बसलं तर घेणार. हा, ओके. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. पडचाल वहिनी. कोण तुम्ही घ्या. अहो, काय ह्यांना किती गडबड गेल्या गेल्या. अहो, थांबा की विचारायला येऊ दे की काय भेटलं तरी. आता ह्यांना आउट करून संपू कार्यक्रम. ओके वहिनी, तुम्हाला आउट करणार आहे. चालतंय ना? या काय तर जिंकलं मला काय माझ्या जवळ द्यायचं काय? चालतंय की बनतंय. ओके रेडी, चला. तळ्यात मळ्यात मळ्यात. अहो, ह्यांना आउट करायचं किती गडबड तुम्हाला. आता दोघीतली एक जिंकू आणि डायरेक्ट चला. वहिनी पाणी नको. बरं, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. या दोघींसाठी टाळ्या वाजवा.